शेकडो बंजारा बांधव जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. गोर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात निजाम प्रांतातील 1901 ते 1948 पर्यंत हैदराबाद गॅझेटमध्ये गोर बंजारा, लंबाडा, लमान जातीची नोंद जमात अशी असून त्यांच्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशातील बंजारा, लंबाडा जातींना अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळाले. मात्र 1948 नंतर राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठवाडासह विदर्भ, खानदेशचा भाग महाराष्ट्राला जोडल्यामुळे मूळचे असलेले अनुसूचित जमातीचं आरक्षण संपुष्टात देऊन विमुक्त जातीच्या संवर्गातील रूपांतरित करण्यात आले. त्यामुळे महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजावर एसटी आरक्षणाबाबत घोर अन्याय झालाय. मात्र गेल्या काही दिवसात मराठा कुणबी एकच असल्याचं समजून हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण देणार असल्याचं फडणवीस सरकारनं GR काढून जाहीर केलंय. त्याला अनुसरूनच महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करून अनुसूचित जमातीचे एसटीचे आरक्षण देण्याची मागणी गोर सेनेने निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेकडो बंजारा बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.